ज्या गाडीची आपण वाट बघत होतो ती गाडी सुटली. अरे बकासूर आणि वजीर आहे, पर्याल अर्जुन आणि पाखरे. सुंदर गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत बघायला मिळते. बघा गाडी कशी आणतो. दोन गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत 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 लढत. ड्रायव्हर बरोबर बैलाचा आणि बैलाबरोबर ड्रायव्हरचा कट पणाला लागला. बघा गाड्या कशा पडतात आणि निर्विवाद वर्चस्व.
आणि आता आलेल्या शर्तीमध्ये उजवी साईड, उजवी, धन्यवाद उजवी साईड. जे हनुमान आयुष अमर माली भोपर विजयी झाल्याबद्दल धन्यवाद.
आणि मोनित चिंतामण पाटील उसरगर यांच्यावर ड्रायव्हरला पंचवीस हजार पारितोषिक, कॉमेडीला एक हजार पारितोषिक. चिंतामण सर पाटील उसरगर यांच्यावर ड्रायव्हरला पंचवीस हजार पारितोषिक आणि कॉमेडीवाल्यानी एक हजार पारितोषिक.
सुतावल्या प्रेक्षकांना विनंती आहे, खालून गाड्या सुटतायत. सुतावले प्रेक्षक खालून गाड्या सुटतायत, लक्ष असू द्या.
आणि सदाशिव पवार आहे रे डोंबिवली. कोण पावते आले का? पावते गेले गेले का?
मथुराला तास दाखवायला.
चला दोरलीवाले आणि विंदाने तोंडरेवाले पावती घेऊन जा. आले दोरलीवाले.
कृपया आपला आनंद असतो आपल्या घरी जाऊन साजरा करायचा, या ठिकाणी नाही. हॅलो.
बघा आमच्या मोहन शेठच्या बक्षीस मध्ये वाढ झालेली आहे. आणि जे हनुमान प्रस्थान कौर आयुष समोर मालिक भोपर यांची गाडी विद्यालयात संदीपभाई मालिक भोपर यांची दोन्ही समोर एक एक हजार पारितोषिक.
आणि जय हनुमान प्रसन्न आयुष अमर माली भोपर यांची गाडी विजय झाल्याबद्दल दोन्ही कमिटी एक एक हजार रुपयाचा पारितोषिक. धन्यवाद.
कैलासवासी मोहन रामभाऊ राऊत आपलं शिरगाव बदलापूर फक्त बैलूर सर.